आज 1.5 एकर ऊस बांधणीचं काम चालू आहे. त्यासाठी आमचे बंधुराज बंडोपंत आणि लक्ष्मण भाऊ हे आज 1.5 एकर ऊसाला मटेरियल टाकत आहेत. आमच्या बंधुराजाला तसं पेमेंट क्लास 1 अधिकाऱ्यापेक्षा सुद्धा जास्त पडतं आहे, पण लक्ष्मी रोज घरी यांच्या पाणी भरते, पण ह्यांना ते पैसा यांच्याकडे टिकत नाही, त्यामुळं बाकीचं बोलून काय उपयोग होत नाही. हे सर्व रासायनिक खत सोहम कृषी केंद्राचे मालक आमचे बंधुराज श्री श्रीकांत चव्हाण उर्फ शिरू पाटील यांच्या दुकानातून घेतलेले आहे. ह्या रासायनिक खतात 2 युरिया, 2 10-26, 2 म्युरेट ऑफ पोटॅश, 1 निंबोळी पेंड, 2 झिंक बोरॉन आणि 2 कॅल्शियम मॅग्नेशियम असा रासायनिक खताचा एकत्रित डोस केलेला आहे. ह्या ऊसाची लागण 1 मार्च 2025 म्हणजे आज 3 जुलै असे 4 महिने झालेले आहेत. ही रोपं उन्हाळ्यात 1.5 फुटावर 86032 अशी जात निवडून लावली होती. त्याचा फुटवा वगैरे व्यवस्थित आलेला आहे. मटेरियल टाकायला सुरुवात केलेली आहे दोघांनी. अशा रीतीनं हे मटेरियल पडत आहे. हे आमचे रोपळ्याचे मित्र होमू आदमिले यांचाच ट्रॅक्टर मी जरबारीनं आमच्या शेतात केळी असू द्या नाहीतर ऊस असू द्या कुठल्या बी कामासाठी यांचा ट्रॅक्टर बांधण्यासाठी वापरतो. आता ऊस बांधायला सुरुवात केलेली आहे. आज जरा पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्यामुळं पाऊस यायच्या आधी आपला ऊस बांधून व्हायला पाहिजे. आणि हो का बघताय असा ऊस बांधलेला आहे व्यवस्थित. हा सगळा ऊस आपला.
आपली एक लास्टची शेवटची सरी राहिलेली आहे. अशा रीतीने आपला ऊस पाऊस यायच्या आधी बांधून झालेला आहे.
धन्यवाद.